श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्या आहे शनिवार आणि उद्या एकादशी आहे, जया एकादशी आहे उद्या. आणि या दिवशी उपवास नाही केला तरी देखील चालेल, मात्र आपल्या घरामध्ये या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं आहे की ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी ही वाढीस लागते, शत्रूंचा पूर्णपणे नायनाट होतो. तुमचा कोणताही गुप्त शत्रू असेल तर तो अक्षरशः लोटांगण घालेल तुमच्या समोर. कितीही कठीण इच्छा असेल तर ती कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होते या एका उपायाने. त्याचसोबत असंख्य पिढ्यांचं दारिद्र्य दुःख हरण करण्याची ताकद या एका उपायामध्ये आहे. तर तो उपाय कोणता आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर एकादशीचं व्रत जे कोणी करतं त्यांच्या पापांचा नाश होतो, त्यांना मोक्षाची प्राप्ती ही भेटत असते. त्याचसोबत एकादशीच्या दिवशी जर कोणी व्रत करत नसेल तर अशा वेळी माता लक्ष्मी आणि विष्णू यांची एकत्रित पूजा केल्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास व्हायला सुरुवात होतो. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी भरपूर असे उपाय असतात की जे केल्यामुळे आयुष्यामध्ये पैसा, धन, संपत्ती ही वाढीस लागायला सुरुवात देखील होत असते. तर आज एका आपण अशाच विशिष्ट उपायाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारचे जे शत्रू आहेत, इडा पिडा बाधा दुःख जे काही आहे ते पूर्णपणे नाहीसं होईल आणि आयुष्यामध्ये सकारात्मकता नांदायला सुरुवातही होईल. तर याच्यासाठी आपल्याला उद्या सकाळ ज्यावेळी लवकर आपण शुचिर्भूत होऊन तयार व्हायचं आहे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जे गोपाळ बाळकृष्णांची मूर्ती आहे तिला अभिषेक घालायचा आहे. मग आता तुम्ही हा अभिषेक पाण्याने घालू शकता, पंचामृताने घालू शकता, जशी तुमचं सामर्थ्य असेल अशा पद्धतीने आपल्याला हा अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर दक्षिणावर्ती शंख असेल तर या शंखामध्ये पाणी किंवा दूध किंवा पंचामृत भरून जर तुम्ही हा अभिषेक घातलात आणि अभिषेक घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप जर केलात तर घरामध्ये चहू बाजूनी पैसा यायला ही सुरुवात होते. घरामधली जी विघ्न आहेत, इडापिडा आहे, बाधा आहे ते पूर्णपणे नाहीशी व्हायला मदत होते. कारण ज्या घरामध्ये विष्णूंची पूजा होते त्या घरामध्येच माता लक्ष्मी वास करत असते. हे आपल्या शास्त्रामध्ये, धर्मग्रंथांमध्ये आपल्याला लिखित आढळतं. त्याचप्रमाणे जर आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची कोणतीही मूर्ती नसेल, श्रीकृष्णांची मूर्ती नसेल तर अशा वेळी आपण विठ्ठल रखमाईच्या मूर्तीला देखील अभिषेक घालू शकता. ती देखील नसेल तर आपल्याकडे एखादी फोटो फ्रेम असेल तर त्याची पंचोपचार देखील आपण पूजा या दिवशी करायची आहे. प्रयत्न करायचा आहे की या दिवशी एक तरी पिवळं फूल, जे झेंडूच असतं किंवा गलांडा जो आपण म्हणतो ते कोणतंही एखादं पिवळं फूल हे भगवान विष्णूंना, श्रीहरीला आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचसोबत तुळशीपत्राचा आपल्याला खडीसाखर आणि तुळशीपत्र हे एकत्रित करून आपल्याला याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे त्या झाडापाशी की जिथून आपल्याला ते एक पान घेऊन यायचं आहे. ते झाड म्हणजे साक्षात पिंपळ वृक्ष आहे, ज्या वृक्षामध्ये स्वतः विष्णू वास करतात, ज्याला असं वरदान आहे की मी इथून कधीही जाणार नाही, अशा वृक्षाजवळ आपल्याला जायचं आहे. जाताना एक तांब्या न्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडंसं गंगाजल आणि थोडंसं कच्चं दूध. कच्चं दूध नाही मिळालं तरी देखील हरकत नाही, सर्वांनाच मिळेल असे नाही, त्यामुळे कमीत कमी पाणी तरी घेऊन जाण्याचा प्रयत्न नक्कीच करा. आता हे घेऊन गेल्यानंतर आपल्याला तिथं जल अर्पण करायचं आहे. पिंपळ देवाला अकरा किंवा एकशे आठ किंवा अठ्ठावीस प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालताना देखील आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. हा जप झाल्यानंतर आपल्याला तिथे दोन अगरबत्ती लावायची आहेत. फूल, दी दीप, अक्षदा जे काही नेलं असेल तुम्ही साहित्य ते व्यवस्थित आपल्याला तिथे पूजा करायची आहे. आरतीने ओवाळायचं आहे आणि नंतर त्या ठिकाणी आपली इच्छा बोलायची आहे की मी अमुक अमुक कार्यासाठी तुमच्या झाडाचं एक पान घेऊन जाणार आहे आणि सोबतच एक छोटीशी काठी देखील घेऊन जाणार आहे. आता पिंपळ वृक्षाजवळ काठी भेटेलच असं नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, देठासहित पान घ्यायचं आहे. असं पान घ्यायचं आहे की जे कुठूनही तुटकं फुटकं नसेल, सुकलेलं नसेल, एखादं हिरवं पान अगोदरच गळून पडलेलं असेल त्या झाडाखाली तर तुम्ही ते घेतलं तरी देखील चालेल. नाहीतर त्या वृक्षाची आपल्याला परवानगी घ्यायची आहे की मी आज तुमचं एक पान घेऊन जाणार आहे, माझं अमुक अमुक कार्य आहे आणि त्या कार्य पूर्ण व्हावं, ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी तुमचं इथून एक पान घेऊन जात आहे, कृपया मला क्षमा करा आणि माझं कार्य हे पूर्ण निर्विघ्नपणे पार पडू द्या, अशी इच्छा व्यक्त करायची आहे आणि तिथून ते पान घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर थोडंसं गोमूत्र आणि आपलं साधं पाणी एकत्रित करून ते पान स्वच्छ धुवायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. पानाचा जो चकचकीत गुळगुळीत भाग आहे तो आपल्याकडे करायचा आहे, देठ आहे ते परमेश्वराकडे करायचं आहे, देवाकडे करायचं आहे. दुसऱ्या एखाद्या पानाचं जे तुम्ही देठ आणलं असेल इच्छा लिहिण्यासाठी ते तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी काठी जर तिथं असेल तर अतिशय उत्तम. जी मी तुम्हाला मगाशी म्हटलं एक पान आणि एक काठी आपल्याला तिथून घेऊन यायचं आहे. नसेल तर पानाचा देठ देखील चालेल. मग जे पान आपण अख्खं घेतलेलं आहे त्या पानाचा देठ न काढता दुसऱ्या एखाद्या पानाचा देठ आपल्याला लागणार आहे.
त्या दोन्ही वस्तू व्यवस्थित धुवून पुसून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला त्याच्यावरती इच्छा लिहायची आहे. ही जी इच्छा आहे ती अष्टगंधाने लिहायची आहे. अष्टगंध थोडासा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे, एक ते दोन थेंब, आणि घट्ट पेस्ट करायची आहे. आणि नंतर तुमचा एखादा अज्ञात शत्रू असेल आणि जो तुम्हाला त्रास देत असेल तर त्यावेळी फक्त एवढंच लिहायचं आहे की अज्ञात शत्रूचा नाश व्हावा, एवढंच फक्त लिहायचं आहे. जर तुम्हाला खूप सारा पैसा हवा असेल, आर्थिक तंगी खूप आयुष्यामध्ये असेल तर अशा वेळी श्रीम हा वरती श्रीम हा मंत्र लिहायचा आहे, फक्त श्रीम आणि खाली पैसा एवढंच लिहायचं आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये रोगराई असेल तर माझं आरोग्य, फक्त आरोग्य सुधारावं एवढे दोनच शब्द लिहायचे आहेत. जर घरामध्ये कटकटी भांडणे असतील तर भांडणांचा नाश व्हावा असं लिहायचं आहे. म्हणजे जी कोणती इच्छा असेल, तुमच्या जर मुलाची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर मुलांची प्रगती एवढंच लिहायचं आहे आणि आपली इच्छा व्यक्त करायची आहे. हे लिहून झाल्यानंतर आपल्याला हे जे पान आहे ते उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, त्याच्यावरती डावा हात ठेवायचा आहे आणि मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे. पुन्हा एकदा जी कोणती तुमची इच्छा असेल ती बोलून व्यक्त करून दाखवायची आहे. आणि नंतर हे जे पान आहे ते आपल्याला पान माता लक्ष्मीच्या किंवा भगवान विष्णूंच्या किंवा तुमच्या घरामध्ये शेष शयनावरील जर फोटो असेल, माता लक्ष्मी आणि विष्णू यांचा एकत्रित जो फोटो असतो असा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल तर अशा समोर कोणत्याही तिन्हीपैकी एका मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर आपल्याला हे पान ठेवून द्यायचं आहे. ठेवल्यानंतर तिथेच बसून आपल्याला व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये जे आहे त्याचं आपल्याला पठण करायचं आहे अकरा वेळा. हे झाल्यानंतर तुम्ही जर पैशासाठी पैसा हवा आहे याच्यासाठी तुम्ही श्रीम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला शत्रूंचा नाश व्हावा, आरोग्य सुधारावं असं वाटत असेल, आरोग्य सुधारावं असं वाटत असेल तर विष्णू सहस्त्रनाम वाचून सॉरी व्यंकटेश स्तोत्र वाचून झाल्यानंतर आपल्याला हनुमान चालीसा एक वेळ वाचायची आहे आणि माझं आरोग्य हे उत्तम राहावं याच्यासाठी प्रार्थना करायची आहे देवाला. जर तुमच्या घरामध्ये कटकटी आणि भांडणे, क्लेश असेल, एखादा शत्रू आपल्याला त्रास देत असेल तर फक्त आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं अकरा वेळा पठण करायचं आहे. पुन्हा एकदा आपली इच्छा ही पूर्णपणे व्यक्त करायची आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे आणि तिथून उठायचं आहे. हे काम आपल्याला उद्या सकाळी बारा वाजायच्या आतच करायचं आहे आणि नंतर दिवसभर ते पान तिथेच ठेवून द्यायचं. नंतर संध्याकाळी हे पान घेऊन आपल्याला पुन्हा एकदा पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. पिंपळ वृक्षाजवळ जायचं, ते पान ठेवायचं तिथंच. जर माती असेल तर मातीने दाबून ठेवा किंवा असं काहीतरी एखादी वस्तू ठेवा, एखादं ते पान ठेवल्यानंतर त्याच्यावरती दगड ठेवा किंवा माती ठेवा, असं देखील तुम्ही करू शकता.
आणि पुन्हा एकदा तिथं आपली इच्छा व्यक्त करायची सायंकाळी गेल्यानंतर आणि एक दिवा आपल्याला लावून यायचा आहे, प्रज्वलित करून यायचा आहे. ज्यावेळी तुम्ही पान ठेवायला जाल त्यावेळी कुणाशीही बोलायचं नाही, अतिशय गुप्त पद्धतीने जायचं आहे. आता जाताना तुम्ही सायंकाळी पाच नंतर आठ पर्यंत कधीही जाऊ शकता, जसा तुम्हाला वेळ मिळेल तसे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार स्वतःच्या डोळ्यांनी पाहाल की आठ दिवसामध्येच तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे कोणती अडचण आहे तुमच्या आयुष्यामध्ये ती हळूहळू हळूहळू मार्गी लागते. आठ दिवसांच्या मध्ये तुम्हाला ती प्रचिती येते, तुम्हाला तो अनुभव येतो की आपल्या आयुष्यात अमुक अमुक अडचण होती आणि ती पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. मी असं म्हणणार नाही की तुम्हाला आता जर खूप मोठा आजार असेल, जसं की कॅन्सर व हार्ट अटॅक असे येण्याची संभावना असेल किंवा तुमच्या त्या गोळ्या औषधं चालू असतील तर लगेच तुम्ही आठ दिवसात उठून बसाल आणि तुमच्या पूर्णपणे गोळ्या बंद होतील, तर असं काही होत नाही. मात्र हळूहळू तुमची ती गोळ्यांची जी पावर आहे, जो तुम्हाला त्रास होत आहे तो हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतो. गोळ्या तुम्हाला जास्त लागत असतील तर तिथे कमी लागतील. आजार जर छोटा मोठा असेल, अगदी सर्दी पडसं सतत डोकं दुखत असेल तर ते पूर्णपणे थांबू शकतं. मात्र जर खूप मोठा आजार असेल तर त्याच्यासाठी साहजिकच थोडासा वेळ, थोडासा अवधी हा लागतोच. चमत्कार होण्यासाठी साष्टांग नमस्कार हा देवाला घालायला लागतो. ज्यावेळी आपण तो घालतो त्यावेळी आपल्याला चमत्कार हा साक्षात दिसतोच दिसतो. त्याचप्रमाणे जर तुम्हाला एक पाच दहा हजारांची मदत हवी असेल, समजा तुम्ही एखाद्या प्रश्नामध्ये अडकलाय आणि तुम्हाला पाच दहा हजारांची गरज आहे किंवा पन्नास हजारांची गरज आहे तर ती देखील कुठून ना कुठून तरी तरतूद तुम्हाला नक्कीच भेटेल. मात्र तुम्ही जर असा विचार करत असाल की आठ दिवसात एक करोड भेटावे तर तसं होत नाही. थोडंसं जी मदत आहे ती आपल्याला सृष्टी करते, थोडीशी मदत आपल्याला स्वतः स्वतःची करायला लागते, कष्ट करावं लागतं. कष्ट केल्यानंतरच फळ हे भेटतं. मग ते कोणत्याही सानिध्यातलं असो, अगदी कष्ट केल्यानंतर पैसा येतो त्या पद्धतीने ज्याप्रमाणे आपण भक्ती देतो देवाला त्यावेळी देव आपल्यावरती प्रसन्न होतो. तसंच आहे हे आयुष्य. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.